बाय करा, बाय करा त्यांना, बाय बाय. नाही, आपण त्यांना नाही घेऊन जात, ते राहतील इथं. ओके, चला बाय बुगू दादा.
बाय.
काय? अरे मी नॉर्मलच कार बुक केली यार. आपण लास्ट टाइम पण छोटीवाली कार बुक केलेली, तरी पण मोठी आलेली because त्यांना नव्हतं भाडं भेटत.
नंबर काय आहे गाडीचा? गाडीचा नंबर काय?
हीच आहे, हीच आहे, सेवन नाईन डबल सिक्स.
मोठी चल, जागा आहे.
हम्म, चल चला.
<laughs>
हम्म.
सगळ्यांकडून बाय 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 मामी, सोनी, गुड्डी, सुप्रिया ताई.
बाय बाय बाय.
टाटा. नीट स्वतःच रेकॉर्ड कर. बाय वहिनी, बाय बाबू, नीट जावा.
Bye bye बाबू, बाय. परत
भेटू परत लगेच.
बाय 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 राणी.
Shall we leave now, sir?
हा,
बाय.
Bye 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 bye, काळजी घ्या.
bye bye bye, take care.
Atal Setu से लेना ना?
फ्रेंड्स, दादा ॲक्च्युली बोलतात ते Atal Setu Bridge आपला तो एकदा एक्सपिरियन्स घ्यायचा बाकीच राहिला होता. मग आता ट्रॅव्हलिंगमध्ये आहोतच त्या रूटमध्ये, तर त्याचा पण एक्सपिरियन्स घेऊन जावास.
पुण्यामध्ये सध्या गाडी सांभाळून चालवा, कोण कधीही कुठूनही येऊन.
ठीक आहे फ्रेंड्स, ठीक आहे. कुकू कुकूला घेऊन टाका. ठीक आहे. जस्ट आपण मध्येच एका ते फूड कोर्टच्या इथं थांबलोय फ्रेंड्स. काय खायचं तुझं तुला? स्वीट कॉर्न, कॉर्न चाट ना?
पण असं मला रोडवरचे खायचे होते, इथलं नाही खायचे.
आता रोडवरचं तर नाही, ते तर जुना लोणावळ्यामध्ये रे. तो लोणावळ्याचा घाट तर बंद आहे, म्हणजे तिथं खूप सारं ट्रॅफिक आहे.
ठीक आहे, इथलं काय बघू, मला पहिले वॉश.
आपण बघितलं मग अशी येताना, तर तिकडचं तर पॉसिबल नाही. पण आता इथून संपल्यानंतर दुसरा कुठं कुठं नाही आहे कॉर्न चाट. तुला मी बनवून देतो घरी गेलं तर. खूप गर्दी आहे आता. ते गाडी पण शोधा, पार्क करायला शोधत होते.
अरे खूपच गर्दी आहे ना.
हां, जास्तच. अरे तू इथं कुठं चालली? आणि पूजा
वॉशरूम.
वॉशरूम त्या साईडला पाठी वाटतं. फूड कोर्ट पण जास्त करून भरलेलं आहे फिरचं. दादा संडे कुणाल ना? Kunal, thank you Kunal, thank you.
Rush होती, खूप रश होती.
हा हा रश आहे.
खाली सोड ना.
बरं, ते इकडचेच आहेत, इकडेच राहतात,
बाय कर बाब्या. लोणावळ्यालाच राहता?
जवळच आहे. बरं आहे ना अशा ठिकाणी.
खरंच बरं आहे.
बाय बाय दादा, बाय. हा, सेकंड.
बाय.
काय नाही, चालेल चालेल, बाय. कॉफीमधून आईस्क्रीम पाहिजे ना तुला?
फोटो.
ते काय बोलतो?
Thank you sir, thank you ma'am.
Thanks, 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 thank you.
दीदी
बघा, such kind of love, such kind of response खूप मोटिवेटिंग आहे. हां, तर अ, पूजाच्या स्नॅप I डीवरती रिक्वेस्ट येतात आहे फ्रेंड, जसं जसं येते पूजा अप्रूव्ह करते. थोडं पुढं पाठी होत असेल तर सॉरी, because सारखंच नाही राहते ती फोनमध्ये. पण कुठे गेलं की पहिला स्नॅप्स काढून शेअर केलेले असतात. पण जर तुम्ही स्नॅप I डीवरती आहात तर तुम्हाला कसं पहिलं समजत जाईल की अच्छा हे आज इथं आहे आपण, किंवा आज आपण हे एक्सपिरियन्स करतो, किंवा आज आपण या ठिकाणी आहे. रील. तर जस्ट दादांनी त्यांच्याकडून कॉम्प्लिमेंटरी डोनट दिलाय. Thank you so much.
thank you sir. या कधीतरी चांगल्या रील बनवतात.
Thanks a lot, thank you. Sure sure sure, thank you. खूप स्वीट गेस्चर केला दादांनी आणि तो ॲक्च्युली आपल्याला फार म्हणजे हार्ट टचिंग होता. इथेच आपण खायला बसलोय फ्रेंड. प्लॅन केला होता की नंतरला कारमध्ये जाऊन आपण खाऊ करून, बट कारमध्ये गेलो तर थोडीफार इथे तिथे पडायला नको, परत अ, थोडीशी हसल होईल कारमध्ये खाताना, म्हणून मग इथेच ओपन केलं. जे झाले फ्रेंड्स खाऊन वगैरे, तर निघू आपण. जास्त उशीर नको पोचायला, because आपल्याला घरी पाणी येण्याच्या अगोदर पोचायचं आहे घरी, कारण की टाकी पूर्ण खाली झाली आहे. आहे क्लायमेट तर चांगलं आहे, बट जास्त हवा चालू नाही आहे. आता जागा पण फार क्राऊडेड झाली आहे.
बाय. गेला.
കാലം കാത്ത് വച്ച രക്ഷകനെ സംഹാരകനെ.
काय झालं रे हर्ष?
अरे टनल मध्ये बाबा, रेंज गेले.
अभ्यास चालू आहे परत. हा थांब, लागतंय लागतंय. अरे
काय बेटा, काय बेटा, काय काय? हा लागतोय सामीचं गाणं, तेच लागतंय
बापरे,
थोडक्यासाठी. हा बेटा, तेच गाणं लागतंय, तेच गाणं लागतंय.
थांब, लागतंय लागतंय.
तुमचा गाडी नंबर जसा मॅच झाला ऑटोमॅटिकली पेमेंट कापला जातो.
हा.
इकडे थोडी गाडी हळूच ठेवायची.
जेवढं आपल्याला फ्रेंड्स पाठी जेवढं ट्रॅफिक दिसलं होता टोल नाक्यावरती त्या लोणावळ्याचा, त्या कम्पेअर्ड टू त्यावाल्यापेक्षा इथे तर खूप खाली आहे, अजिबात रश नाही आहे.
फास्टॅग स्कॅन नाही केला, गाडी नंबर स्कॅन केला, गाडी फ्री.
हां,
जे आता आपले हे आहेत रोड मिनिस्टर, त्यांनी म्हटलेलं नितीन गडकरीजी, त्यांनी सांगितलं की मी असं सिस्टम आणेल की तुमची गाडी चालत राहिली पाहिजे, तुमच्या नंबरवर ना आम्ही टोल कापू.
नितीन गडकरी. हां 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 बरं, हां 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 हां
आता म्हणजे तुम्ही या रोडवर पाचशे किलोमीटर क्रॉस केलं तर पाचशे किलोमीटरचा जो पेमेंट बनतो तो ऑटोमॅटिक कापला जाणार.
केलं. अच्छा, पेमेंट
हे बघा आता पुढे पूर्ण अटल सेतू आहे. पावसाळा सुरू आहे तर हलका कमी दिसतंय.
पुढे दिसतं.
वातावरण असं आहे की शायदच
अरे हा, पावसाळ्या म्हणून शिप कदाचित जाईल का?
ना शिप तर येत राहतात. प्रॉब्लेम आहे की सर्वीकडे असं वाटतं की ढग खाली आले.
हम्म.
पाणी सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे आज.
अच्छा, इतर वेळेस थोडं खाली असतं का?
हा, हे थोडं खालच्या साईडला असतं, इकडची जमीन दिसते आपल्याला. ते पाचशे मीटरवर कॅमेरे लागलेत. जर कोणी स्वतःहून इकडे गाडीही थांबवली आहे, हा लगेच येतात.
थांबवली. अच्छा, म्हणजे येतात लगेच की फोर्टी अराउंड सिक्स फोर्टी होतात आहे. तरी बऱ्यापैकी व्ह्यू दिसतो, अंधार नाही पडला अजूनपर्यंत तरी.
जर हा नॉर्मली उन्हाळ्याचा महिना असताना आणि त्यावेळेस आपण आलो असतो तर तुम्हाला पाणी खालीच आणि जास्त, पण तुम्हाला तिकडं राहणाऱ्या बिल्डिंगच्या लाईटी, तिकडच्या बिल्डिंगच्या लाईटी, जो नाईट व्ह्यू असतो तो दिसायला भेटतो.
हम्म. पाणी खाली असा. अच्छा, ते पण दिसलं. हा हा हा
जरा तुम्ही जर नीट बघाल, हा बघा हे आयलँड आहे छोटे छोटे, आणि तो बघा तो जीएनपीडी
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, पोर्ट.
पुढचं बोनेट उघडून बसले.
अच्छा, म्हणजे काहीतरी खराबी आहे दाखवायला.
हा अरे बघा इथून पोलीसवाल्याची गाडी दिसत असेल तुम्हाला,
निघाली, हा निघाली निघाली. ते काय
ते बरोबर आता जाणार तिकडे. काय रिझन आहे आणि का थांबलेत तर हा बघा त्या लोकांचं बरोबर कॅमेऱ्यांवर लक्ष आहे, ते त्या लोकांचं काम आहे.
ते काय निघाले पण ते.
आता ते तिकडे जाणार, तीनदा विचारणार काय प्रॉब्लेम काय नाही, खरं उत्तर दिलं. आता बोलणार की गाडी गरम झाली आहे, त्यांच्याकडे सर्व सिस्टम आहे, मशीन आहे, चेक करणार.
हा, अच्छा, ते चेक करणार. बापरे, दंड.
खोटं बोललास साहेब गेला.
I am really not sure friends की कॅमेरामध्ये कितपर्यंत आपला व्ह्यू कॅप्चर होता. आता आपण गोप्रोने शूट करतोय, बट इथून आपण असं म्हणजे विदाऊट कॅमेरा जर प्रॉपरली आपण बघितलं डोळ्याने तर ब्रिज ॲक्च्युअलमध्ये खूप लेंदी, वास्ट पण आहे असा, पण लेंदी खूप आहे, खूप लेंदी.
हे बघा,
इथे थांबून
या ब्रिजवर थांबवायची चुकी करू नका स्वतःहून.
येतील कदाचित येतात. हा, फाईन.
अडीच हजार रुपये फाईन सुद्धा आहे.
बापरे, हे काय थांबण्यास बंदी वगैरे, बोर्ड वगैरे पण लावलेत.
बोर्ड क्लिअरली दिले आहेत. जो स्वतःला विचार करत असेल मी शाना, तर सरकार इकडे कॅमेरे लावून असेच नाही बसली.
हा, कापलं जाईल. नाही.
गाडी नंबर रजिस्टर असतो, बरोबर फाईन येतात. छोटस आयलंड आहे, पण आयलंडवर एक दिवस जर तुम्हाला एक्सपांड करायचं तर कमीत कमी दहा ते बारा हजार रुपये पाहिजे.
त्या आयलंड वरती म्हणजे ओपन आहे तो टुरिझम साठी किंवा राहायला वगैरे?
हा, ओपन आहे, टुरिझम आहे तिकडे.
अच्छा, बघितलं पाहिजे.
जर नेचरसाठी जर कोणाला जायचंय तर समोर आपली मुंबई दिसत असेल.
ते बिल्डिंग थोडं फेड झालं हे ऍक्च्युअल मध्ये आपण अगोदर पण काही व्हिडिओज मध्ये बघितलं फ्रेंड, विजन विजन बॅरियर जे लावले ते कदाचित बी आर सी साठी लावले त्या साईडनी, पॉवर प्लांट आहे म्हणून वगैरे.
हा, आपल्याला दिसतंय. हा, हे आहे ऑइल नेणार पाईपलाईन. ही अशी तर गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येते.
अच्छा, ही पाईपलाईन लावली आहे
हा, ही ही जी पाईपलाईन टाकली गव्हर्नमेंटने टाकली. आता इथून पेट्रोल न्यायला, डिझेल न्यायला हे पैसे भरावे लागतात सरकारला. ते जे मध्ये मध्ये जे आयलंड सारखे उरलेत ते वाचलेच यासाठीच ठेवण्यात आलेत की उद्या उठून जर कोणतं मोठं लाट आली त्याच्या सेफ्टीसाठी लाट याला टकरून थोडी छोटी होईल, त्याची स्पीड कमी होईल.
ते लाट वगैरे आले ते त्याचा फोर्स कमी करायला. हा हा हा.
पण लावलंय जे बॅरिगेड लावलं ते यासाठीच लावले. काही लोकांना सध्या सुसाईड पॉइंट नाही बनला पाहिजे काही दिवसांनी.
हम्म. अच्छा, तिने उडी मारली, तिने पाण्यात उडी मारली.
हो, इथून डायरेक्ट समुद्रात.
मला वाटलं त्या रोडच्या इथे तिने उडी मारली की काय.
नाही नाही, इथून ती मध्ये गाडी थांबवली आणि कशी भेटणार, डायरेक्ट गेली ना समुद्रात.
अरे अरे, मग ती भेटली पण नसेल वाटतं कदाचित ह्याच्यात.
समुद्रात शार्क आहे, ऑक्टोपस आहे, ना जाणे किती मछल्या आहेत, खाऊन घेतात.
हा, नाही भेटणार.
तर धोका नसतं तर या लोकांना प्रॉपर व्ह्यू भेटला असता एक मुंबई.
त्याचा हा हा समोर.
हा, सात वाजले, सात साडेसात, तर पूर्ण बिल्डिंगच्या लाईटी चालू होतात. जो व्ह्यू येतो तो,
अच्छा, समज मुंबई सिटीचा.
हा मुंबई सिटी म्हणजे लांबूनच माहित पडतो की we are entering Mumbai,
किती मस्ती करते बाबा.
काय मुंबई, हा.
सपनों की नगरी, सबके सपने सच होते, जहाँ पे आज तक कोई भूखा नहीं सोया, वो हमारी मुंबई. एक्टर भी बनते हैं यहाँ पे लोग, भिखारी भी यहाँ का करोड़ों में कमाने वाले मिलते हैं यहाँ पे.
पोहोचतोय. हा, कमात आहे.
हे सर्व लावलं जात आहे जास्त करणं, तर हे त्याच्या आतलं काय दिसू नये त्यासाठीच आहे. या रोडवर ड्रोन उडवणंही अलाउड नाहीये.
हा, इकडून तिकडचं काय दिसून आहे. हा ड्रोन, हा ड्रोन, हा नाही, ड्रोन तर नाही, ड्रोन तर नाही.
हा, ड्रोनही अलाउड नाहीये, कारण की काही लोक काय आपल्याला माहित नाही ना, जो या रोडनी जातो तो कोण आहे, इंडियन आहे, पाकिस्तानी आहे, कोण आहे, काय रिसर्च करतो.
हम्म. बाहेरचा आहे, बरोबर.
तर इथून काय ते ड्रोन उडवून व्हिडिओ शूटिंग करू शकतो.
काय काही इन्फॉर्मेशन लीक करू शकतो ते.
हा, त्यासाठी सर्वात जास्त खरं तर या रोडवर गाडी थांबवणं मनाई आहे, बेस्ट मेन म्हणजे.
हम्म हम्म हम्म. सिक्युरिटी रिझन साठी.
हा, आणि समुद्राची हवा इकडे जोरात येणार.
बरोबर, हा ते पण आहे.
जरुरी नाही की कितीही मजबूत बिल्डिंग का नसो, नेचर के सामने कोई नहीं टिक सकता है.
नाही नाही ते तर आहे. गाड्या पण पलटी होतात कधी कधी हवा आल्यावर.
हा, आता मध्ये ते कोणतं एक हे पलटी झालेलं ना, ब्रिज पडलेला, एमर्जन्सी आहे, उलटीच होते. खरं काय मेडिकल एमर्जन्सी होते, गाडी रिपेअरिंग नाही होते, गाडी खराब झाली तर थांबलं तर ठीक आहे.
ते ठीक आहे.
उगाच थांबून ना ट्रॅफिक अडवा ना रूल्स तोडा.
रोज थोडा ते आपल्यासाठी चांगला नसणार आहे.
As per the Indian government traffic रूल्सच्या according clear आहे, जिकडे तुम्हाला नो परमिशन आहे, नाही थांबू शकत, काही झोन असतात तिकडे नको थांबवा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never felt that way.
सरळ गेलात तर नरिमन पॉइंट शिवडी, इथून एक येईल वडाला, आपण वरती चढू तो वडालासाठी.
Until I look
अच्छा, तो डायरेक्ट सी एस टी road जातो.
हा हो
too long, it hurts to watch your blue eyes fade to gray.
भारी. आपण अराउंड सिक्स फॉर्टीच्या आसपास फ्रेंड्स आपण ब्रिज स्टार्ट केला होता आणि मॅक्स टेन टू फिफ्टीन मिनिट्सच्या आत आपण अजून एक्झिट झाला की नाही बाकी अजून
झालं, एक्झिट झालो आपण, बाहेर आलोय.
Fade away, cause every time I wake up
आता आपण मुंबई फ्रीवे वर चढतोय.
going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me.
परत पंधरा ते वीस मिनिटात Navi Mumbai to direct main Mumbai.
Main Mumbai. Pooja, कसं वाटलं Atal Setu?
खूप छान, मस्त एक्सपिरियन्स होता.
Construction plus nature, travelling एकदम मस्त वाटली इथून तरी.
पण नीट मुंबईला असं बघितलं गेलं तर आपल्या मुंबईमध्ये सर्व आहे. इथं अमिरी आहे, इकडे गरिबी पण आहे.
गरिबी आहे. सेवन थर्टी फाईव्ह पोचलो आपण घरी फ्रेंड्स. आता एवढंच की बुकू गेली झोपून. दादासोबत खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या आणि त्यांनी खूप कॉपरेट केलं. एवढंच की आपल्याकडून भाव्याची थोडी मस्ती चालू होती, थोडीशी कॉफी पण स्पिल झाली. परत आपण ब्लूटूथ वगैरे काही ॲक्सेसरीज पण यूज केल्या, तरी was very much helpful and cooperative आणि खूप साऱ्या इन्फॉर्मेशन आपल्याला यांनी शेअर केला, त्यासाठी really thanks.
Welcome.
Thanks. तुमचं नाव?
Amit Pande.
Amit Pande. Nice to meet you sir.
Thank you.
Thanks a lot. Finally आपण पोहोचलोय फ्रेंड्स परत आपल्या घरी मुंबईला. पोहोचलोय फ्रेंड्स एकदाच घरी. थोडं फ्रेशअप वगैरे होऊन घेऊ. इथं बघा पाणी पडलंय सगळं. हे वरची भिंत पूर्ण, अजून एक टिपका येतोच आहे पडायला. आता हे एक एकदा सॉल्व्ह करावं लागणार आहे because हे काहीतरी कन्स्ट्रक्शन फॉल्ट आहे बोलतात ते. बाहेरच्या भिंतीतून पाणी येतं आणि मग ते तिथून खालती पडत राहतं. ते पण फक्त पावसाळ्यातच प्रॉब्लेम होतो. घरी आले आले फ्रेंड्स, भाव्याला तिचे फ्रेंड्स भेटायला आले.
वाईट झालंय घरात, वाईट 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 झाले रे.
हा, काय वाईट वाईट.
बघितलं ना, वाईट वाईट झालेलं.
अरे सर.
अरे ते पावसाचं हे होतं थोडस धूळ. अरे हा रे, ते आता किती दिवस बंद होतं घर. बाहेर बघ, तर कोणीतरी कणीस खाऊन टाकलं. म्हणूनच आपल्याला पत्रा बसवून घ्यायचा आहे. ते आता लवकरात लवकर त्याला जसा वेळ असेल त्याला बोलवून घेणार आहे, त्याला बोलणार हवा त्याच्यावरती तो आपल्याला पत्रा बसवून दे. पाणी आल्या आल्या मॅडमनी मशीन लावून टाकले, जे की आपल्याला प्यायचं पाणी भरायचं आहे. बट ठीक आहे, अल्टरनेटली भरून टाकू. लागले घर आटपायला लागले फ्रेंड्स. पाण्याच्या बादल्या वगैरे धुवून घ्यायच्यात पहिला तर, कारण की त्या गुळगुळीत झाल्यात आतल्या बाजूने. इतक्या दिवस बंद होतं घर तर. टाकी आपली खाली झाली होती, आता ती एवढी क्वार्टर भरली आहे, बाकीची भरून जाईल लवकरच.
हे पकड इथे दोन मिनिटं.
हे काय केलंयस तू? हसू नको बेटा, मी ओरडतोय तुला. हे माचीसचा डबा तुला कोणी काढायला सांगितला? काय बेटा असं करून? अरे हसू नको बेटा. तुला लास्ट टाइम सांगतोय बेटा, हे परत असे कागदा बिगदांची मस्ती केली ना डॅडा त्यात देणार आहे तुला, ठीक आहे? नाही भेटणार. नो नो मीन्स नो बेटा.
ओरडलीस? कोणाला ओरडलीस तू?
म्हणजे कोणत्या ह्यानी बोलली?
कोणत्या आणि म्हणजे
म्हणजे ती मला ओरडली म्हणून असं बोलली?
तिच्या त्या ओरडण्याच्या स्वभावावरती बोलली मी. कोणाला ओरडलीस तू? प्रत्येक वेळी ओरडणारच का प्रत्येकाला?
मला वाटलं तिला पूजाला नाही आवडलं की भाव्या तिच्या वडिलांवरती रागवली, म्हणून ती एवढ्या ह्यानी बोलली की माझ्या नवऱ्यावरती रागवलीस का. बट नाही, तसं काय नाही. एक्सपेक्टेशन माणसांचे छोटे मोठे एक्सपेक्टेशन असतात. <laughs> काय झालं मग? हे काय नवीनच वागायला लागले पूजा काहीतरी. मस्ती मस्तीमध्ये आता आता जे चाललं होतं बोलणं, त्यामुळे तिने बस मला असं किक केलं थोडंसं त्या साईडला. आता पाया पडते. अरे वा, उगा दादा पूजा, असं केलं तर प्रेम होईल मला परत मग. दिल संभल जा जरा, पत करने चला है तू, दिल यही रुक जा जरा, तू जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहां पे हाँ मैं रुकता.
Time for dinner friends.
वो टॉपिक पे या फिर किसी दो लोग के बाद.
एक छोटा घास. शाबाश शाबाश बेटा, शाबाश शाबाश. जेवण वगैरे करून झालेत, भांडे वगैरे धुवून झालेत, कचरा आता मी फेकायला जाईल थोड्या वेळात.
तिला सांगते अंथरूण काढ जाणार.
जा बेटा, अंथरूण काढता. व्हेरी गुड.
जा अंथरूण आण जा.
अरे व्हेरी गुड. एवढी एवढी मोठी ब्लँकेट, बाप रे, शाबाश. आपण पहिल्यांदा गेलो Atal Setu Bridge वरून, म्हणजे मस्त व्ह्यू होता डोळ्यांना.
मस्त होता. म्हणजे त्या ब्रिज वरून असं येताना सगळं जे काही इन्फॉर्मेशन भेटते, जे म्हणजे इन्फॉर्मेशन तर आम्हाला तर दादांनी दिली, पण तो ब्रिज एवढा सुसाट आणि इतका नीट अँड क्लीन आणि मस्तच आहे.
चल बघा, क्लीन.
तिथे मस्त कॅमेरे लावले, जे की त्यांनी सांगितलं आम्हाला, आणि लावलेले आहेत कॅमेरे. मस्त आहे, छान आहे. एक्सपिरियन्स करायला. कितीच्या स्पीडने? हंड्रेडच्या स्पीड, हंड्रेड असे पळवू शकतो आपण हंड्रेडच्या लिमिटने.
हंड्रेडची लिमिट दिली, हंड्रेडची स्पीड लिमिट. त्यानंतर पोहोचलो आपण घरी, घरातली साफसफाई केली, पूजाने फार काम केलं. त्यानंतर पूजाने जेवण पण बनवलं. आम्हा नंतरला आपण जेवलो. आता कचरा फेकून येईल मी, त्यानंतरला झोपून घेऊ. इतका वेळ दिलात फ्रेंड्स तुम्ही हा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. बाय. भेटू आपण. अरे का असं एवढं तातडीने? भेटू आपण उद्या लवकर फ्रेंड्स नवीन ब्लॉगमध्ये.
ब्लँकेट.
Thank you so much for watching. Take care. Bye bye कर पूजी, बाय.
माझा चेहराच नाही दिसला बाय दिसायला.